मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कांचन आता Anirudhha ला रिक्वेस्ट करत असते की बाळा तू इथून कुठेही जाऊ नकोस प्लीज, माझी शपथ घे, तू हे घर विकणार नाहीयेस पण इथेच राहणार आहेस. मग आता सर्वजण कांचनकडे पाहत असतात कारण ती रडत असते. आप्पा म्हणतात, का गं तू त्याला खोट्या शब्दा घ्यायला सांगते, आजपर्यंत त्याने कोणता शब्द आपला पाळला आहे का? नाही ना, मग उगीच त्याला खोट्या शब्दा घ्यायला सांगूच नको. अगं आतासुद्धा हे दोघेही शब्द फिरवायला निघाले आहेत आणि तू त्यांच्यावर विश्वास ठेवतेस. त्यावेळी कांचन म्हणते, माझा माझ्या मुलावर पूर्णपणे विश्वास आहे. त्यावेळी आप्पा म्हणतात, अगं कांचन वेडेपणा करू नकोस, अगं हे दोघे उद्या तुलाही घराबाहेर काढायला मागे पुढे पाहणार नाही. मग आता संजना म्हणते, आप्पा तुम्हाला आमच्याबद्दल असं वाटतंय, आम्ही असं करू तुम्हाला वाटतं का कधी? अहो आमच्या दोघांच्याबद्दल सर्वांच्या मनात विष कालवलं गेलं आहे, बाकी काही नाही. अहो आप्पा आम्ही असं कुणाबरोबर काही करणार नाही आणि करणार सुद्धा नव्हतो, हवं तर आम्ही आता स्टॅम्प पेपरवर लिहून देतो. त्यावेळी संजना तू वाद घालत बसू नकोस, कारण आपण Arundhati ला सांगितलं होतं की आपण हे घर सोडून जाणार, आता हे प्रॉमिस आपल्याला निभवायलाच हवं, चल आपण इथून निघूयात असं म्हणून आता तो लगेच तेथून जायला निघतो. त्यावेळी आता ईशा त्याला अडवते आणि म्हणते, बाबा नाही हा, तुम्ही इथून कुठेही जायचं नाही आहे असं म्हणून ती Arundhati ला बोलू लागते की आई तुझा नक्की प्रॉब्लेम काय आहे, बाबा जर इथे राहिले तर तुला काही प्रॉब्लेम आहे का असं म्हणून आता ती खूपच चिडते. तेव्हा अभिसुद्धा रागातच म्हणतो की आई तुझा याच्याशी काय संबंध, की आहेस तरी कोण बाबांना या घरातून जाम असं म्हणणारी. तेव्हा अभिचं हे खोचक बोलणं सर्वांनाच अजिबात आवडत नाही. मग आता रागातच आप्पा म्हणतात, अभि आणि ईशा ऐका जरा, Arundhati माझी लेक आहे आणि या घरातील पूर्ण निर्णय घेण्याचा तिला मी स्वातंत्र्य दिले आणि मी असेपर्यंत हा हक्क तिच्याकडेच असेल. तेव्हा Arundhati म्हणते, तुम्हा दोघांना जर एवढा त्रास होत असेल ना अभि आणि ईशा, तर तुम्ही दोघेही त्यांच्याबरोबर निघा, कारण तुम्हाला दोघांना कुणीही अडवणार नाहीये. तेव्हा ते दोघेही आता गप्प बसतात. मग त्यानंतर आता कांचन ही त्यांचा हातात असणारा हात झटकते आणि पटकन Anirudhha जवळ येते. तेव्हा तेथे आल्यानंतर ती म्हणते, अरे बाळा नको ना जाऊ प्लीज तू, अरे आम्हाला सोडून असा गेला तर आमचं कसं होणार. त्यावेळी Anirudhha म्हणतो की आई तू अजिबात काळजी करू नको, मी अगदी व्यवस्थित राहील आणि तुला काही लागलं तर तू सांग नक्की हा. एकटी मार्केटमध्ये जात जाऊ नकोस, कारण तुझे गुडघे दुखतात ना आजकाल, त्यामुळे तू घरातच थांब, मी अभिला सांगतो चांगल्या डॉक्टरांची अपॉइंटमेंट घ्यायला. तेव्हा माझ्या सोन्यासारख्या मुलाला तू घराबाहेर काढतेस Arundhati, चांगलं करत नाहीस असं म्हणून आता कांचन ही Arundhati लाच खूप बोलू लागते. तेव्हा Arundhati ला देखील धक्का बसतो, ही कांचन नुसती डबल ढोलकीसारखी वागते.
कारण कुणाच्याच एकाच्या बाजूने नाही आहे. मग आता पुढे कांचन म्हणते की अगं या संजना आणि Anirudhha चं चुकलं, पण ते आपल्याला कधीही घराबाहेर काढणार नाही असं म्हणतायत ना. मग संजना देखील आता मुद्दामच नाटक करून मुळूमुळू रडण्याचं नाटक करते. तेव्हा येतो, तू काळजी घे आई आणि आप्पा असं म्हणून Anirudhha जायला निघतो आणि म्हणतो येतो नाही तर जातो, कारण या घराचा आणि माझा आता काही संबंध नाही आहे असं म्हणून तो जायला निघतो. तेव्हा तो आता पुढे जात असतो तर संजना त्याच्या पा बरोबरीनेच असते. मग आता घरातील सर्वजण त्या दोघांकडे पाहत असतात. थोडं पुढे गेल्यानंतर Anirudhha च्या हातातून अचानक बॅगा खाली पडतात आणि तोही जमिनीवर खाली कोसळतो. तेव्हा ते पाहताच घरातील सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळी आता संजना म्हणते Anirudhha तुला काय झालं? तेव्हा बाबा बाबा असं करत अभि, ईशा आणि यश हे तिघेही धावत पुढे जातात. तेव्हा Anirudhha अरे काय झालं तुला असं आप्पा जोरातच ओरडतात आणि त्यांनाही मोठा जबर धक्काच बसतो, त्यांनाही खूप भीती वाटू लागते. तेव्हा सर्वजण धावतच Anirudhha जवळ जातात. तेव्हा काय झालं असं आता सर्वजण अभिला विचारू लागतात. तर अभि आता नाडी चेक करतो, त्याला मोठा धक्काच बसतो. त्यावेळी आता यश विचारतो काय झालं, पण अभि आता काहीही सांगत नाही. काही वेळानंतर आता Anirudhha ला डॉक्टरकडे सर्वजण घेऊन जातात, तर बाकी काही जण घरी असतात. तेव्हा Arundhati देखील घरीच असते. कांचन मात्र रडत असते. तर आता Arundhati म्हणते की त्यांना काहीही होणार नाही, होईल सगळं ठीक, तुम्ही काळजी करू नका. मग आता गप्प बस, हे सगळं काही तुझ्यामुळेच झालं आहे असं आता असा आता Arundhati चा हात झटकत लगेच कांचन म्हणते. तेव्हा हे ऐकताच Arundhati ला आणि आप्पांना धक्का बसतो. तेव्हा आप्पा आता कांचनला जरा सुनावतात की तिच्यामुळे काय झालं, तो कसा वागतोय तुला दिसत नाही का? त्यानंतर कांचन रागातच म्हणते त्याला घर विकायचं असेल तर विकू द्यात ना, तुम्हाला तरी काय एवढं या घराशी. त्यावेळी आता हे घर पुन्हा आपलं मिळणार आहे का असं आप्पा सुनावतात. मग आता आपला मुलगासुद्धा आपल्याला पुन्हा मिळणार आहे का असं कांचन रडतच विचारते. तुम्हाला हाडामासाचा मुलगा पाहिजे की या निर्जीव भिंती असं म्हणून ती आप्पांनाच बोलत असते. माझा मुलगा इथे हॉस्पिटलमध्ये आहे, माझा जीव इथे कसा झालाय तुम्हाला काय माहीत. तेव्हा अनघा म्हणते आजी अभि आहे ना बाबांना, त्यांना काहीही होणार नाही, त्यामुळे तुम्ही काळजीच करू नका. तेवढ्यातच यश आता तेथे येतो. तेव्हा काय झालं असं ईशा पटकन आता त्याला विचारत असते, अरे सांग ना पटकन बाबांना काय झालं. मग आता बाबांना माइल्ड हार्ट अटॅक आल्याचं आता यश सर्वांना सांगतो. हे ऐकताच घरातील सर्वांच्या पायाखालची जमीनच सरकते. मग आता ईशा लगेच म्हणू लागते की बाबांनी किती या गोष्टीचा स्ट्रेस घेतला असेल, तुम्हाला कळतंय का, गांभीर्य आहे का या गोष्टीचं? मग आता तो म्हणतो की अभिचा मित्र ट्रीटमेंट करतोय, तुम्ही काळजी करू नका आणि तो आता मुंबईमधील सर्वात मोठा कार्डिओलॉजिस्ट आहे, त्यामुळे तुम्ही काळजी करण्याची गरज नाही आहे कुणीच, कारण बाबा एकदम नॉर्मल होणार आहेत.
त्यावेळी आता सर्वजण विचारतात, आता नक्की बरे आहेत ना ते? तेव्हा तो म्हणतो, हो अगदी बरे आहेत ते, एवढं काहीही झालेलं नाही आहे, मी तुम्हाला सांगतोय ना. तेव्हा मी आता माझ्या Anirudhha ला भेटू शकते का असं कांचन विचारते. त्यावेळी आप्पा म्हणतात, नाही अजिबात नाही भेटायचं आत्ता, उद्या मी तुला भेटायला घेऊन जातो. तेव्हा आता यश म्हणतो, आता बाबांना कुणी भेटायला जाऊ नका, कारण आपण जर तिकडे सर्वजण गेलो तर ते आराम कधी करतील. त्यानंतर Arundhati विचारते, तू डॉक्टरांना भेटला ना यश, आता त्यांची तब्येत कशी आहे मग? त्यावेळी आता ईशा रागातच म्हणते, आता कशाला विचारतेस ग, तुला नाही ना बाबांची काळजी, मग तू काहीच विचारायचं नाही, समजलं का तुला? असं म्हणून ती Arundhati ला आता खूप बोलत असते. तू या घरात नव्हती ना तेव्हा आम्ही सर्वजण खूप खुश होतो, पण तू या घरात आलीस आणि आमची सर्व वाट लावलीस, अगं जा ना आमच्या आयुष्यातून, आम्हाला का छळतीस? असं म्हणून ईशा रागातच Arundhati ला खूप काही बोलू लागते. तेव्हा ईशा बस कर असं म्हणून यश हा रागातच तिच्यावर ओरडतो. अगं तू काय बोलतीयस याचं भान तरी तुला आहे का? ही भांडायची वेळ आहे का आता? तेव्हा आता ईशा म्हणते, तू तर बोलूच नकोस, अगं बाबांनी आणि संजना आंटीने पुन्हा या घरात येऊ नये यासाठी तू तर त्यांची बॅगच भरली होतीस. तेव्हा यश म्हणतो, अगं बाबांना पैसे मिळाल्यानंतर ते स्वतः घर सोडून जाणार होते असं त्यांनी स्वतः सांगितलं होतं ना. मग आता Arundhati सर्वांनाच गप्प करते. त्यानंतर Arundhati म्हणते, मी समोरच्या घरात आहे, तुम्हाला काही लागलं तर मला सांगा, अनघा मी आहे घरी. तेव्हा अनघा म्हणते, अगं ताई तू एकटीच आहे तिथे. Arundhati म्हणते, असू देत, मला एकटं राहायची सवय आहे असं म्हणून ती आता तेथून जाते. तर ईशा लगेच आता कांचनजवळ जाते, तर कांचन खूपच रडत असते. दुसरीकडे संजना आता Anirudhha ला म्हणते, काय रे तू तर खूपच छान ॲक्टर आहेस. तो म्हणतो, ॲक्टिंग करावी लागते अशी, मग काय करायचं नाकातोंडाशी पाणी आल्यावर. तेव्हा ती म्हणते, मला अगोदर तुझा हा प्लॅन सांगायचा ना, आणि तू किती ओव्हर ॲक्टिंग करत होतास. तो म्हणतो, ते सगळं नॅचरल होतं आणि तू ओव्हर ॲक्टिंग केली असती म्हणून म्हटलं की नकोस तुला काही सांगायला. तेव्हा अभिला हे सर्व माहीत आहे का असं ती आता विचारू लागते. त्यावेळी आता तो लगेच तेथे येतो आणि म्हणतो की हो मला हे सगळं माहीत आहे संजना, आणि कसं आहे ना की मीच बाबांनी आणि मी अगोदर हा प्लॅन केला होता. हे हॉस्पिटल माझ्या मित्राचं आहे, मी त्याला अगोदरच सांगितलं होतं की माझ्या बाबांच्या छातीमध्ये जरा दुखतंय, मग आता अर्थात आता रिपोर्ट सगळे व्यवस्थितच येणार आहे, परंतु आपल्याला घरी असंच सांगायचं आहे की त्यांना माइल्ड अटॅक आला आहे आणि असंच वागायचं आहे. हा ठीक आहे असं आता संजना म्हणते. त्यावेळी आता संजना म्हणते की अरे अभि, पण तू पण किती ॲक्टिंग केली रे आम्ही दोघे जाताना. मग आता तो म्हणतो, हो सगळं नॅचरल वाटायला हवं ना म्हणून केली ॲक्टिंग. तेव्हा आता Anirudhha अभिचा हात हातात घेतो आणि म्हणतो की बाळा मला तुला यामध्ये अजिबात ओढायचं नव्हतं, परंतु तू जर डॉक्टर नसता हे नाटक करता आलंच नसतं असं म्हणून आता अभिचे आभार मानतो.
तेव्हा पुढे Anirudhha म्हणतो, बाळा तू खूप चांगला डॉक्टर आहेस, परंतु सिच्युएशन अशी होती ना, मला तुझी मदत घ्यावीच लागली. तो म्हणतो, जर काही चांगलं होणार असेल तर मी तुमची मदत नक्कीच करणार आणि खोटं बोलायला तरी काय हरकत आहे. तेव्हा आता तू बाबांच्या बाजूने किती खंबीरपणे उभा राहतोस हे यातून दिसतं असं संजना म्हणते. यश पहाना सारखा Arundhati Arundhati करत असतो. इशू आणि तू सतत बाबांच्या पाठीमागे उभे राहता. मग आता बाबांनी सुद्धा घरासाठी खूप काही केलंय, परंतु आई ना नुसती वेड्यासारखी करत राहते. जर त्या घराच्या जागेवर टॉवर उभा राहिला तर काय हरकत आहे असं म्हणून अभि आता Anirudhha ला सांगतो की बाबा हे पहा, मी सुद्धा आता तुम्ही बरे झाल्यानंतर आप्पांकडे माझा हिस्सा मागणार आहे आणि ईशाला सुद्धा सांगणार आहे, त्या जागी नक्कीच टॉवर उभा राहील असं आता अभि म्हणतो. तेव्हा संजना खूपच खुश होते. तेव्हा ही तर ग्रेट आयडिया आहे असं संजना म्हणते. त्यावेळी आपण कधी घरी जायचं असं आता Anirudhha विचारतो. मग आता तुम्ही आजच ॲडमिट झाला आहात, जरा रिलॅक्स व्हा, आराम करा आणि सर्वांना वाटायला हवं ना की तुम्ही खूप आजारी आहात आणि तुम्हाला माइल्ड अटॅक आलाय असं आता अभि म्हणतो. आणि एक दोन दिवस इथेच राहा. तेव्हा संजना Anirudhha म्हणतात, नाही बाबा, एक दोन दिवस नाही राहू शकत. तेव्हा मी पाहतो नक्की काय होतंय ते असं म्हणून अभि आता तेथून जातो. त्यावेळी संजना म्हणते, Anirudhha आपण हे घर सोडून आता कुठेही जायचं नाहीये. तेव्हा Anirudhha म्हणतो, नाही जायचंच नाही, कारण मला माझ्या आयुष्यातून त्या Arundhati ला आणि घरातून सुद्धा कायमचं बाहेर काढायचंय. आता तिला खूप पंख फुटायला लागले आहेत, कारण महाराष्ट्राची सुगरण जोडीची ती विनर झाली आणि मिहीरच्या रेस्टॉरंटची पार्टनर झाली. आता ती क्लाउड नाईनवर पोहोचली आहे. आता बघ तिला कशी धपकन खाली पाडते, जस्ट वेट ऑन वॉच असं म्हणून ती Anirudhha ला सांगते. दुसरीकडे Arundhati आता खूपच रडत असते. तेव्हा यश तिला समजावत असतो की तू काळजी करू नको, बाबांना काही होणार नाही. मग आता ती म्हणते, यश असं कसं म्हणू शकतोस रे तू, काही होणार नाही म्हणून? अरे झालंय ऑलरेडी, माझ्यामुळे त्यांना हार्ट अटॅक आलाय. तेव्हा तो म्हणतो, तुझ्यामुळे नाही, त्यांच्या कर्मामुळे. तू अजिबात काळजी करू नको साई, मला तर असं वाटतंय की बाबा हे नाटक करत असतील. त्यावेळी Arundhati म्हणते, काय म्हणालास तू यश? अरे तुझे बाबा आहेत, Anirudhha या थरापर्यंत कधीही जाऊ शकत नाही. अरे त्यांना बीपीचा त्रास आहे आणि जर जास्त टेन्शन आलं तर असं होऊच शकतं ना. मग आता तो म्हणतो, असं होऊ शकतं हे ठीक आहे आई, पण मला हे नॉर्मल वाटत नाही आहे आणि तू त्यांचा विचार करू नकोस, कारण तुला माहिती आहे का, जर ते बरे होऊन आता घरी आले ना तर ते काय करणार तुला माहिती आहे ना. तेव्हा ती म्हणते, हो मला सगळ्या गोष्टीची जाणीव आहे, पण आई माझ्याबरोबर कशा तुसडेपणाने वागतात तुला माहीतच असेल ना. ती तो म्हणतो, हो सर्व दोष आता तुझ्यावरच आजी लावणार आणि सतत तेच उकरून काढणार मला माहीत आहे, पण आजीला कसं समजवायचं ना हे मी पाहतो. सांगू का आई मला काय म्हणायचंय, अगं जर तू त्यांना समृद्धी बंगला दिला असता तर त्यांनी लगेचच्या लगेच लग बिल्डरला बोलवलं असतं आणि तो समृद्धी बंगला पाडला असता. आई आप्पांचं काय झालं असतं तुला माहिती आहे ना.
तेव्हा Arundhati म्हणते हो माहिती आहे. तर यश पुढे म्हणतो जर तू एक महिन्याच्या आत पैसे देऊ शकली नसतीस तर त्यांनी नक्की तो बिल्डरला बंगला दिला असता, बरोबर ना? ती म्हणते हो रे सगळं बरोबर आहे, पण आत्ताची सिच्युएशन काय आहे तुला माहीत आहे ना? तेव्हा तो म्हणतो या सिच्युएशनचा तू विचार करूच नको, तू आता सध्या त्यांना घरात घ्यायचं की नाही याचा विचार कर. मग आता Arundhati म्हणते मला नाही वाटत आता आई माझं काही ऐकतील आणि त्यांना बाहेर कुठे राहायला पाठवतील म्हणून, कारण त्या आई आहेत, Anirudhha वर त्यांचा विशेष जीव आहे, तुला तर माहीत असेल ना. मग आता तो म्हणतो हे सगळं माहीत आहे, तरीही मला असं वाटतं त्यांना घरात घेऊ नये. तेव्हा Arundhati म्हणते नाही रे, त्यांनी बरं होईपर्यंत त्याच घरात राहावं असंही मला वाटतंय, मग पुढचं पुढे बघू काय करायचं ते. तेव्हा यश म्हणतो आई मग त्यांचं असं पुन्हा फावेल गं. त्यावेळी Arundhati म्हणते बघू पुढे काय करायचं ते, पण राहू देत त्यांना या घरात. असं म्हणून Arundhati आता तर Anirudhha ला घरात राहण्यासाठी परमिशन देणार असते. तेव्हा यशला आता खूप टेन्शन येतं. तर दुसरीकडे संजना Anirudhha ला म्हणते Anirudhha तू खूप छान ॲक्टिंग केलीस, खरंच मानलं अरे तुला, असं म्हणून दोघीही एकमेकांच्या हातावर टाळ्या देतात. आता त्या दोघांचा प्लॅन शेवटी सक्सेस झालेला असतो. मग आता मित्रांनो पुढील भागामध्ये आप्पा आणि कांचन दोघेही Anirudhha ला भेटायला हॉस्पिटलमध्ये येतात खरं, परंतु जी हॉस्पिटलमध्ये रूम असते ना ती अगदी नॉर्मल रूम असते. आप्पा म्हणतात काय रे Anirudhha, ही अगदी नॉर्मल रूम आहे, तुला हार्ट अटॅक आला होता ना, मग त्याचं काय झालं? त्यावेळी आता कांचन म्हणते बाळा कसा आहेस रे तू? तेव्हा आप्पा रागातच कांचनकडे पाहू लागतात. तेवढ्यातच अभि तेथे येतो आणि म्हणतो आजी आणि बाबा तुम्ही आला आहात, अहो आपले बाबा एकदम नॉर्मल आहेत, असं म्हणून आता तो म्हणतो की आता यांना डिस्चार्जसुद्धा द्यायचा आहे. तेव्हा आप्पा रागातच सगळ्यांकडे पाहू लागतात. काही वेळानंतर Anirudhha संजना घरी येतात, परंतु संजना अट घालते की ज्या हातांनी तू आम्हाला घराबाहेर काढलं होतंस ना त्याच हातांनी आता आमच्या दोघांचं औक्षण करून आम्हाला घरात घ्यायचं. Arundhati खूपच रागात दोघांकडे पाहू लागते. अशाच मालिकेंची पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.